नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आमच्या चॅनलवर. आपण पाहत आहोत समानार्थी शब्दांची PYQ series. या सिरीजचा हा सातवा पार्ट आहे. चला तर मग सुरू करूया. प्रश्न क्रमांक पहिला, मंगल देशा पवित्र देशा महाराष्ट्र देशा या काव्यपंक्तीतील पवित्र या शब्दाचा समानार्थी शब्द ओळखा. याचे ऑप्शन आहेत ए तीर्थ, बी पूजनीय, सी निर्मळ, डी शुभांकर. याचे योग्य उत्तर आहे सी निर्मळ. स्पष्टीकरण पहिलं आहे पवित्र, याचे समानार्थी शब्द आहेत चखोट, निकोप, निर्मळ इत्यादी. दुसरा आहे तीर्थ, याचे समानार्थी शब्द आहेत धार्मिक दृष्टीने पवित्र मानले जाणारे स्थान. तिसरा आहे पूजनीय, याचे समानार्थी शब्द आहेत उपास्य, पूजार्ह, पूज्य. चौथा आहे शुभांकर, याचे समानार्थी शब्द आहेत शुभ किंवा मंगळ करणारा. प्रश्न क्रमांक दुसरा, खालील शब्दाचा योग्य अर्थ ओळखा. स्वगत, याचे ऑप्शन आहेत ए सुस्कारा, बी स्वतःशी केलेले भाषण, सी सुरुवात, डी दोन व्यक्तीमधील संभाषण. याचे योग्य उत्तर आहे बी स्वतःशी केलेले भाषण. स्पष्टीकरण पहिला आहे स्वगत, याचे समानार्थी शब्द आहेत आत्मगत, स्वतःशी केलेले भाषण. दुसरा आहे सुस्कारा, याचे समानार्थी शब्द आहेत दुःखात सोडला जाणारा दीर्घ श्वास. तिसरा आहे सुरुवात, याचे समानार्थी शब्द आहेत आरंभ, उगम, उत्पत्ती इत्यादी. प्रश्न क्रमांक तिसरा, खालील शब्दाचा अर्थ ओळखा. काष्ठ, याचे ऑप्शन आहेत ए रान, बी लाकूड, सी रुची, डी काठ. याचे योग्य उत्तर आहे बी लाकूड. स्पष्टीकरण पहिला आहे काष्ठ, याचे समानार्थी शब्द आहेत काठी, लाकूड. दुसरा आहे रान, याचे समानार्थी शब्द आहेत जमीन, वावर, शेत इत्यादी. तिसरा आहे रुची, याचे समानार्थी शब्द आहेत ओढा, कल, प्रवृत्ती इत्यादी. चौथा आहे काठ, याचे समानार्थी शब्द आहेत किनारा, तट. प्रश्न क्रमांक चौथा, अजातशत्रू या शब्दाचा समानार्थी शब्द कोणता आहे? याचे ऑप्शन आहे ए हितशत्रू, बी अनेक जातीचे शत्रू, सी सर्व बाजूनी शत्रू, डी कोणाशीही शत्रुत्व नसलेला. याचे योग्य उत्तर आहे डी कोणाशीही शत्रुत्व नसलेला. प्रश्न क्रमांक पाचवा, खालीलपैकी विसंगत शब्द ओळखा. याचे ऑप्शन आहेत ए अंबर, बी ग्रह, सी गगन, डी नभ. याचे योग्य उत्तर आहे बी ग्रह. स्पष्टीकरण पहिला आहे अंबर, याचे समानार्थी शब्द आहेत अस्मान, आकाश, आभाळ इत्यादी. दुसरा आहे ग्रह, याचे समानार्थी शब्द आहेत खगोलीय पिंड. प्रश्न क्रमांक सहावा, खालील शब्दाचा समानार्थी शब्द ओळखा. धरणी, याचे ऑप्शन आहेत ए भूगर्भ, बी भूमी, सी शेत, डी माती. याचे योग्य उत्तर आहे बी भूमी. स्पष्टीकरण धरणी याचे समानार्थी शब्द आहेत आवर्त, भूतल, वसुंधरा इत्यादी. दुसरा आहे भूगर्भ, याचे समानार्थी शब्द आहेत पृथ्वीचा आतील भाग. तिसरा आहे शेत, याचे समानार्थी शब्द आहेत जर्मन, रान, वावर इत्यादी. चौथा आहे माती, याचे समानार्थी शब्द आहेत मृदा. प्रश्न क्रमांक सातवा, वारा या शब्दाचा समानार्थी शब्द नसलेला पर्याय ओळखा. याचे ऑप्शन आहेत ए अनिल, बी पवन, सी समीरण, डी सलील. याचे योग्य उत्तर आहे डी सलील. स्पष्टीकरण पहिला आहे वारा, याचे समानार्थी शब्द आहेत अनिल, पवन, मारुत, समीर. दुसरा आहे सलील. याचे समानार्थी शब्द आहेत आभ, जल, नीर, पाणी, उदक. प्रश्न क्रमांक आठवा, कौतुक शब्दाचा समानार्थी शब्द शोधा. याचे ऑप्शन आहेत ए कोरडा, बी नवल, सी कोतार, डी कोश. याचे योग्य उत्तर आहे बी नवल. स्पष्टीकरण: पहिला आहे कौतुक. याचे समानार्थी शब्द आहेत गुणगान, गोडवा, प्रशंसा इत्यादी. दुसरा आहे कोरडा. याचे समानार्थी शब्द आहेत जलरहित, निपळ, रखरखीत, शुष्क. तिसरा आहे कोश. याचे समानार्थी शब्द आहेत संग्रह, खजिना. प्रश्न क्रमांक नववा, धूसर शब्दाचा समानार्थी शब्द शोधा. याचे ऑप्शन आहेत ए धूप, बी धारिका, सी अविचल, डी अनिश्चित. याचे योग्य उत्तर आहे डी अनिश्चित. स्पष्टीकरण: पहिला आहे धूसर. याचे समानार्थी शब्द आहेत अंधुक, अस्पष्ट, धुकट, पुसट. दुसरा आहे धूप. याचे समानार्थी शब्द आहेत उद. तिसरा आहे अविचल. याचे समानार्थी शब्द आहेत अचल, अढळ, दृढ इत्यादी. प्रश्न क्रमांक 10वा, लयलूट शब्दाचा नेमका अर्थ असलेला पर्याय निवडा. याचे ऑप्शन आहेत ए लचका, बी रेलचेल, सी ममता, डी कपाळ. याचे योग्य उत्तर आहे बी रेलचेल. स्पष्टीकरण: पहिला आहे लयलूट. याचे समानार्थी शब्द आहेत लूट करणे, रेलचेल. दुसरा आहे ममता. याचे समानार्थी शब्द आहेत स्नेह, माया. तिसरा आहे कपाळ. याचे समानार्थी शब्द आहेत निढळ, भाळ, मस्तक इत्यादी. प्रश्न क्रमांक 12वा, मुक्तफळे म्हणजे काय? याचे ऑप्शन आहेत ए हास्यास्पद बोलणे, बी मोकळा, सी कर्मफळ, डी एक प्रकारचे फळ. याचे योग्य उत्तर आहे ए हास्यास्पद बोलणे. स्पष्टीकरण: पहिला आहे मोकळा. याचे समानार्थी शब्द आहेत मुक्त, रिक्त, रिकामा, खुला. दुसरा आहे कर्मफळ. याचे समानार्थी शब्द आहेत केलेल्या कर्माचे फळ, ऋत. प्रश्न क्रमांक 13वा, लष्कर शब्दाचा समानार्थी शब्द शोधा. याचे ऑप्शन आहेत ए भूमी, बी कोरडा, सी फेर, डी सैन्य. याचे योग्य उत्तर आहे डी सैन्य. स्पष्टीकरण: पहिला आहे लष्कर. याचे समानार्थी शब्द आहेत फौज, सेना, सैन्य. दुसरा आहे भूमी. याचे समानार्थी शब्द आहेत अवनी, धरणी, धरती इत्यादी. तिसरा आहे कोरडा. याचे समानार्थी शब्द आहेत जलरहित, निपळ, रखरखीत, शुष्क. चौथा आहे फेर. याचे समानार्थी शब्द आहेत घेरा, परीघ, रिंगण. प्रश्न क्रमांक 14वा, फिर्याद शब्दाचा नेमका अर्थ असलेला पर्याय निवडा. याचे ऑप्शन आहेत ए बदल, बी उतावळा होणे, सी सतत फिरणारा, डी तक्रार. याचे योग्य उत्तर आहे डी तक्रार. स्पष्टीकरण: पहिला आहे फिर्याद. याचे समानार्थी शब्द आहेत अभियोग, कज्जा, खटला, दावा. दुसरा आहे बदल. याचे समानार्थी शब्द आहेत परिवर्तन, पालट, फेरफार, रूपांतर. तिसरा आहे उतावळा होणे. याचे समानार्थी शब्द आहेत अधीर होणे. प्रश्न क्रमांक 15वा, शैशव या शब्दाचा आशय असलेला पर्याय निवडा. याचे ऑप्शन आहेत ए पर्वत, बी प्रसाद, सी लहानपण, डी वेदना. याचे योग्य उत्तर आहे सी लहानपण. स्पष्टीकरण: शैशव याचे समानार्थी शब्द आहेत बालपण, बाल्यावस्था, लहानपण. दुसरा आहे पर्वत. याचे समानार्थी शब्द आहेत गिरी, डोंगर, पहाड इत्यादी. तिसरा आहे प्रसाद. याचे समानार्थी शब्द आहे प्रसन्न होऊन दिलेली वस्तू. चौथा आहे वेदना. याचे समानार्थी शब्द आहेत कष्ट, क्लेश, यातना, पीडा. प्रश्न क्रमांक 16वा, बाका शब्दाचा समानार्थी शब्द शोधा. याचे ऑप्शन आहेत ए खिडकी, बी पटाईत, सी ताट, डी पाट. याचे योग्य उत्तर आहे बी पटाईत. स्पष्टीकरण. पहिला आहे बाका. याचे समानार्थी शब्द आहेत पटाईत, कसबी, कुशल, तज्ज्ञ. दुसरा आहे खिडकी. याचे समानार्थी शब्द आहेत गवाक्ष, जाळी, झरोखा, वावी. तिसरा आहे ताट. याचे समानार्थी शब्द आहेत पात्र, परात. चौथा आहे पाट. याचे समानार्थी शब्द आहेत नहर, कालवा, तख्ता, फळी, सिंहासन. प्रश्न क्रमांक 17वा, तुझे कारणी देह माझा पडावा या काव्यपंक्तीतील देह या शब्दाचा समानार्थी शब्द ओळखा. याचे ऑप्शन आहेत ए शरीर, बी मन, सी देहावसान, डी भक्ती. याचे योग्य उत्तर आहे ए शरीर. स्पष्टीकरण. पहिला आहे देह. याचे समानार्थी शब्द आहेत अंग, काया, कुडी इत्यादी. दुसरा आहे मन. याचे समानार्थी शब्द आहेत अंतःकरण, अंतरंग, काळीज इत्यादी. तिसरा आहे देहावसान. याचे समानार्थी शब्द आहेत अंत, निधन, मृत्यू, शेवट. चौथा आहे भक्ती. याचे समानार्थी शब्द आहेत निष्ठा, श्रद्धा. प्रश्न क्रमांक 18वा, खालील शब्दाचा अर्थ सांगा. अशुभ. याचे ऑप्शन आहेत ए अमानुष, बी अमंगल, सी शुभ, डी संजीवनी. याचे योग्य उत्तर आहे बी अमंगल. स्पष्टीकरण. पहिला आहे अशुभ. याचे समानार्थी शब्द आहेत अकल्याण, अनहित, अनिष्ट इत्यादी. दुसरा आहे अमानुष. याचे समानार्थी शब्द आहेत पाशवी, राक्षसी. तिसरा आहे शुभ. याचे समानार्थी शब्द आहेत कल्याण, कुशल, क्षेम इत्यादी. चौथा आहे संजीवनी. याचे समानार्थी शब्द आहे अमृतवली. प्रश्न क्रमांक 19वा, खालील शब्दाचा योग्य अर्थ ओळखा. यौवन. याचे ऑप्शन आहेत ए बालपण, बी तारुण्य, सी बाल्यावस्था, डी वृद्धत्व. याचे योग्य उत्तर आहे बी तारुण्य. स्पष्टीकरण. पहिला आहे यौवन. याचे समानार्थी शब्द आहेत उमेद, जवानी, तारुया. दुसरा आहे बालपण. याचे समानार्थी शब्द आहेत बाल्यावस्था, लहानपण, शैशव. तिसरा आहे वृद्धत्व. याचे समानार्थी शब्द आहेत जरा, म्हातारपण, उतारवय. प्रश्न क्रमांक 20वा, खालील शब्दाचा योग्य अर्थ ओळखा. प्रसार. याचे ऑप्शन आहेत ए जाहिरात, बी वाढ, सी प्रचार, डी प्रसिद्ध. याचे योग्य उत्तर आहे बी वाढ. स्पष्टीकरण. पहिला आहे प्रसार. याचे समानार्थी शब्द आहेत फैलाव. दुसरा आहे जाहिरात. याचे समानार्थी शब्द आहेत प्रसिद्धीपत्रक. तिसरा आहे प्रसिद्ध. याचे समानार्थी शब्द आहेत ख्यात, नामवंत, नामांकित, नावाजलेला. प्रश्न क्रमांक 21वा, खालील शब्दाचा अर्थ सांगा. अन्वय. याचे ऑप्शन आहेत ए तन्वी, बी संबंध, सी अन्वी, डी अन्वेषण. याचे योग्य उत्तर आहे बी संबंध. स्पष्टीकरण पहिला आहे अन्वय, याचे समानार्थी शब्द आहेत वर्गीकरण. दुसरा आहे अन्वी, याचे समानार्थी शब्द आहेत आत्मा, जीवनाचा श्वास. तिसरा आहे अन्वेष, याचे समानार्थी शब्द आहे तपास घेणे, शोध घेणे. प्रश्न क्रमांक 22वा, सदा सर्वदा योग तुझा घडावा या काव्यपंक्तीतील योग या शब्दाचा समानार्थी शब्द ओळखा. याचे ऑप्शन आहेत ए संग, बी संघ, सी योग्य, डी वियोग. याचे योग्य उत्तर आहे ए संघ. स्पष्टीकरण पहिला आहे योग, याचे समानार्थी शब्द आहेत संघ. दुसरा आहे संघ, याचे समानार्थी शब्द आहेत गट, चमू, टोळी, दल, मंडळ. तिसरा आहे योग्य, याचे समानार्थी शब्द आहेत काबिल, पाटाऊ, पात्र इत्यादी. चौथा आहे वियोग, याचे समानार्थी शब्द आहेत ताटातूट. प्रश्न क्रमांक 23वा, सौम्य स्वभावाचा या अर्थाचा पर्याय निवडा. याचे ऑप्शन आहेत ए मलिन, बी मवाळ, सी मनस्वी, डी मवाली. याचे योग्य उत्तर आहे बी मवाळ. स्पष्टीकरण पहिला आहे मलिन, याचे समानार्थी शब्द आहेत अशुद्ध, अस्वच्छ, गचाळ इत्यादी. दुसरा आहे मवाळ, याचे समानार्थी शब्द आहेत मृदू, नरम, सौम्य स्वभावाचा. तिसरा आहे मनस्वी, याचे समानार्थी शब्द आहे मन जिंकणारा, संयमी. चौथा आहे मवाली, याचे समानार्थी शब्द आहेत गुंडा, दादा इत्यादी. प्रश्न क्रमांक 24वा, गाणी बजावण्याची मैफल याचा समानार्थी शब्द शोधा. याचे ऑप्शन आहेत ए जलसा, बी परिहार, सी जल्लोष, डी जानवसा. याचे योग्य उत्तर आहे ए जलसा. स्पष्टीकरण जलसा याचे समानार्थी शब्द आहेत मैफल, उत्सव. दुसरा आहे परिहार, याचे समानार्थी शब्द आहेत निरसन, निराकरण. तिसरा आहे जल्लोष, याचे समानार्थी शब्द आहेत उत्सव, जलसा. प्रश्न क्रमांक 25वा, झुपका, तुरा या अर्थाचा शब्द कोणता आहे? याचे ऑप्शन आहेत ए घोष, बी घोषा, सी दाब, डी घोळका. याचे योग्य उत्तर आहे ए घोष. स्पष्टीकरण पहिला आहे झुपका, याचे समानार्थी शब्द आहेत घोर, गोट, तुरा इत्यादी. दुसरा आहे घोष, याचे समानार्थी शब्द आहेत भारूड, बुलबुलच्या आकाराचा एक पक्षी. तिसरा आहे घोळका, याचे समानार्थी शब्द आहेत गर्दी, जमाव, झुंबड, ताफा, दाटी. या सिरीजचा सातवा पार्ट इथे संपत आहे. आठवा पार्ट आपण पुढच्या लेक्चरमध्ये पाहूयात. धन्यवाद.